सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
नगर जिल्ह्यात नशेच्या पदार्थांच्या विक्रीविरोधात पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी छेडलेल्या मोहिमेला मोठं यश आलंय. श्रीरामपूर शहरात अवैधरित्या नशेची इंजेक्शन आणि बॉटल्स विकणाऱ्या एका मेडिकलवर स्थानिक गुन्हे शाखेनं छापा टाकलाय. यामध्ये एकतीस हजार तीनशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. एलसीबीचं पथक श्रीरामपूर शहरामध्ये माहिती काढत असताना त्यांना खंडाळा शिवारातील शिव मेडिकलचा मालक पंकज चव्हाण हा नशा करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या बॉटल्सची विक्री करत असल्याची गुप्त माहिती मिळाली. तर माहितीची खात्री करण्यासाठी पोलिसांनी औषध निरीक्षक सोमनाथ मुळे यांना बोलावून घेतलं आणि डमी ग्राहक तयार करून त्याला मेडिकलमध्ये पाठवलं. डमी ग्राहकाला नशेची बोटल मिळताच पोलीस पथकानं मेडिकलवर छापा टाकला आणि मालक पंकज राजकुमार चव्हाण, वयवर्षे एकवीस, राहणार खंडाळा याला ताब्यात घेतलंय. चव्हाणच्या मेडिकलची आणि घराची झडती घेतली असता तिथून नशेकरता वापरल्या जाणाऱ्या बोटल्स आणि रोकड असा एकूण एकतीस हजार तीनशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.